सर्वांना नमस्कार. वडवणी तालुक्याची बुलंद तोफ म्हणजेच आमचे मात्रे सर दैनिक सूर्योदयच्या माध्यमातून वडवणी तालुक्यातील जे विविध प्रश्न असतात, सामाजिक प्रश्न असतात, हे प्रश्न सोडवण्याचं काम ते सदैव करत असतात. मराठा आरक्षणाच्या लढ्याच्या माध्यमातून त्यांनी खूप मोठं मराठा समाजासाठी योगदान दिलेलं आहे. अत्यंत सक्रिय मराठा आरक्षणाच्या माध्यमातून झालेले आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे. आपल्या भूमिपुत्र फिल्म प्रोडक्शन हाऊसच्या कार्यालयामध्ये त्यांचा छोटेखानी भूमिपुत्र फिल्म प्रोडक्शनचे आदरणीय फपाळ सर त्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी छोटेखानी एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आज वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. मात्रे सर म्हणजे आमचे जिवलग मित्र, आमची जीव की प्राण. मात्रे सरांचा स्वभाव अत्यंत छान आहे, शांत, संयमी स्वभाव आहे त्यांचा. वेळोवेळी अडीअडचणीला इतरांच्या मदतीला धावून जात असतात. त्याचबरोबर लढा दुष्काळाशी फाउंडेशनच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी पर्यावरणासाठी सुद्धा मात्रे सरांचं खूप मोठं काम वडवणी तालुक्यातच नव्हे तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा काम आहे त्यांचं. त्याचबरोबर भूमिपुत्र फिल्म प्रोडक्शन हाऊसच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. नुकताच त्यांनी आता मराठी योद्धा ह्या चित्रपटामध्ये छोटासा अभिनय सुद्धा त्यांनी केलेला आहे. असं अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे आमचे मात्रे सर. त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त त्यांना मी आमच्या भूमिपुत्र फिल्म प्रोडक्शनच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि फपाळ सरांना अशी विनंती करतो की त्यांचा सत्कार करावा. आज या ठिकाणी भूमिपुत्र फिल्म प्रोडक्शनच्या वतीनं दैनिक सूर्योदयचे तालुका प्रतिनिधी आदरणीय मात्रे सर यांचा सत्कार संपन्न होत आहे. तर वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या पुढील आयुष्य सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो त्यांना, अशा मी खूप खूप शुभेच्छा देतो.
यानंतर आमचे भूमिपुत्र फिल्म प्रोडक्शनचे फपाळ सर शुभेच्छा देतील.
आमचे आदरणीय मात्रे सर यांचा आज वाढदिवस आहे. मात्रे सरांबद्दल काय सांगावं, जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे. गरिबाच्या मदतीला धावून जाणारे म्हणजे मात्रे सर, आडी अडचणीला धावून जाणारे म्हणजे मात्रे सर. आणि पत्रकारितेच्या माध्यमामधून त्यांनी न्यूजच्या माध्यमातून अनेक लोकांना न्याय मिळवून दिला.
न्याय मिळवून दिला.
एक आदर्श शिक्षक ते पत्रकार ते म्हणजे मात्रे सर. आणि मात्रे सरांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद.
यानंतर मात्रे सर आपल्या सत्काराला उत्तर देतील.
नमस्कार. आज भूमिपुत्र फिल्म प्रोडक्शनच्या वतीनं भूमिपुत्र फिल्म प्रोडक्शनचे सर्वासर्वे अशोक कपाळ सर, श्रीनिवासजी काकडे सर यांनी मला या ठिकाणी बोलून माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचं खूप ऋणी आहे. ते माझे मित्र आहेत, ते देखील अनेक अशा सामाजिक चळवळीमध्ये सक्रिय असतात. त्यांचे मी खूप मनापासून धन्यवाद मानतो, त्यांचे ऋण व्यक्त करतो. आणि या वाढदिवसानिमित्त मला सोशल मीडिया प्रत्यक्ष सत्कार करून अनेक लोकांनी शुभेच्छा दिल्या, त्या सर्वांचं सुद्धा मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद मानतो. आणि आमचे मित्र, आमचाच नाही तर कुणाचाही वाढदिवस असो, कपाळ सर असतील, श्रीनिवास काकडे सर असतील, ही एक सामाजिक चळवळीमध्ये आपल्या वडवणी तालुक्यामध्ये आणि माध्यमातून देखील खूप काम करतात. त्यांनी छोट्या मोठ्या लघु फिल्म देखील बनवलेल्या आहेत. आणि आता जो सध्या जे वातावरण आहे, आरक्षणाचं वातावरण, ते आरक्षण, मराठा आरक्षण मनोज जरांगे पाटील यांच्यावर देखील त्यांनी खूप चांगल्या प्रकारचा संघर्ष योद्धा नावाचा चित्रपट बनवलेला आहे. काही दिवसातच मराठा योद्धा चित्रपट त्यांनी तयार केलेला आहे, त्याचं शूटिंग पूर्ण झालेलं आहे.
मराठा योद्धा.
अशा प्रकारचं प्रत्येक वेळेस ते कुठेतरी समाजामध्ये काय कमी आहे आणि समाजात काय उणीवा आहेत त्याच्यावर ते काहीतरी संशोधन करत असतात. असे आमचे त्या फिल्मचे डायरेक्टर कपाळ सर, श्रीनिवास काकडे सर यांचं मी पुनश्च एकदा खूप खूप धन्यवाद मानतो. माझा आदर सत्कार केल्याबद्दल पुनश्च एकदा त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
वाढदिवसानिमित्त मला काही सुचलेले प्रश्न आमचे सहकारी मित्र मात्रे सरांना विचारायचे. तुम्हाला पत्रकारितेकडे वळावं असं का वाटलं सर?
एक विषय असा आहे, पत्रकारिता वळण्याचा विषय मी ग्रामीण भागात असल्यापासूनच हे जे लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या अनेक असायच्या. आमची इथं RH आहे, ग्रामीण रुग्णालय आहे, 33 केंद्र आहे आणि खेड्यापाड्यात फिरत असताना रस्ता असेल किंवा पावसाळ्यामध्ये एखादा वाहून गेलेला पूल असेल आणि त्या लोकांच्या समस्या म्हणजे प्रचंड समस्या.
म्हणजे एकंदरीत अन्याय असताना न्याय मिळवून देण्याचं साधन म्हणून तुम्ही पत्रकारितेकडे वळले.
देण्यासाठी त्या मला असं वाटलं की ठीक आहे, त्यावेळेस काही एवढे साधनं नव्हते, बातम्या येत नव्हत्या, लोकांच्या म्हणजे गोरगरीब जनतेला न्याय मिळत नव्हता. या उद्देशाने मला वाटलं की आमचे जे सहकारी होते ते मला वाटलं बहादुरे सर होते त्यावेळेस पुण्यनगरीला, त्यांना मी फोन केला, ते म्हणले काही नाही सर तुम्ही करा, माझा तुम्हाला म्हणजे पूर्ण सपोर्ट आहे. म्हणून मी त्या पत्रकारिता क्षेत्रामध्ये आलेलो.
आपण लढा दुष्काळाचं जे फाउंडेशन आहे ह्याच्या माध्यमातून आपण खूप चांगले छान काम केले, तर कुठले कुठले काम आपण त्याच्या माध्यमातून केले?
लढा दुष्काळाशी फाउंडेशनच्या माध्यमातून ॲडव्होकेट राज पाटील हे आधी म्हणजे आमच्या अगोदरपासून ते काम करत होते. खूप त्यांनी झाडं वगैरे लावून म्हणजे त्यांना असं पर्यावरणाशी म्हणजे पर्यावरण बिघडत चाललंय ते कुठंतरी थांबलं पाहिजे या उद्देशाने त्यांचं काम भरपूर आहे. पूरग्रस्तांना त्यांनी मदत केली आणि आम्हाला देखील वाटलं लॉकडाऊनच्या काळामध्ये असाच विषय निघाला तर पाटील साहेब म्हणले तो त्या लढा दुष्काळाच्या टीममध्ये त्यांनी मला सदस्य करून घेतलं आणि आम्ही मग त्यावेळेस फिरता जिजाऊ जन्मोत्सव साजरा केला. आणि त्या करत असताना कुठलाही डीजे नाही, गाणे नाही, म्हणजे कुणाला त्रास होईना असलं कुठलंच कार्य नाही. काय करायचं त्यामध्ये तुम्ही देखील सहभागी होतात. बिडून झाडं आणली, म्हणजे कुणाला पैशाचा देखील कुणाला त्रास येत नाही, झाडं आणली, झाडं आणून ती जयंती साजरा करण्याचा आगळा वेगळा उपक्रम त्यावेळेस आम्ही साजरा केला. आणि त्यातले अनेक झाडं खळवट लिमगाव असतील, पिंपरखेड असतील, अशा ठिकाणी चिंचोटी असेल, पुसरा असेल, हिवरगाव असेल, या गावामध्ये लावलेले झाडं आता ती मोठी झाली आणि त्या झाडाची सावली आज लोकांना मिळते आणि याच्यातून एक समाधान आणि चांगलं वाटतं. म्हणून आम्ही त्या म्हणजे उपक्रमामध्ये किंवा अशा अनेक प्रकारचे उपक्रम लढा दुष्काळाच्या फाउंडेशनच्या माध्यमातून राबवले आहेत.
मला दुसरा एक प्रश्न विचारला, अत्यंत छान प्रश्न आहे तो सगळ्यांसाठी. तुम्ही एक आदर्श शिक्षक आहात, नुकतीच आता 10वी आणि 12वीचा रिझल्ट लागलाय सर, विद्यार्थ्यांना काय असं तुमचं हे असेल मार्गदर्शन काय असेल सर विद्यार्थ्यांसाठी?
खरं तर 10वीचा रिझल्ट हा खूप चांगला लागलेला आहे प्रत्येक म्हणजे तालुक्यामध्ये आपल्या सर्वांना म्हणजे मार्क वगैरे आणि विद्यार्थी खूप क्वालिफाईड आहेत, चांगले विद्यार्थी. परंतु काय होतंय कुठंतरी ते विद्यार्थी काय होतात आतापर्यंत मध्ये चांगले मार्क घेतलेत, ऍक्टिव्ह असतात, हुशार असतात, पण कुठंतरी पुढे गेले की ते काय होतात, मोबाईल असेल किंवा आता वय 16 वर्षे सध्या त्यांचं वय आहे आणि त्या वयामध्ये कुठंतरी पालकांनी किंवा शिक्षकांनी थोडंसं त्यांचं दुर्लक्ष झालं तर ते एकदम म्हणजे एकदम सुशिक्षित बेकार होतात. त्याच्यासाठी या पालकांनी देखील आणि विद्यार्थ्यांनी देखील मोबाईलचा वापर आणि हे म्हणजे जे गरज नसणाऱ्या गोष्टी आहेत कुठं म्हणजे बाहेर जाणे, पुड्या खाणे, व्यसन करणं हे त्यांनी टाळलं पाहिजे. हे जर त्यांनी जर टाळलं तर नक्कीच ही जी पिढी आहे बाहेर पडलेली आहे ती नक्कीच यशस्वी होईल आणि त्यांना जे पाहिजे आहे ते यश त्यांना संपादित करता येईल.
पालकांसाठी काय आपला संदेश असेल?
पालकांसाठी माझा एकच संदेश असेल की आपला विद्यार्थी हुशार आहे, त्याला लय समजा मोबाईल चालवता येतोय, गाडी चालवता येते, हे म्हणजे आणखी पालकाचं एक हे असतं, कुतूहल असतं, परंतु ते कुतूहल त्यांनी करायला नाही पाहिजे. कारण काय होतं, त्या कुतूहलामधून ते विद्यार्थी म्हणजे मुलगा तो वेगळ्या दिशेने जातो की त्यांना एक अभ्यासाशिवाय मोठा मोठा जे मोबाईल आहे, ज्यांच्याकडे सगळे ॲक्सेसरीज असतात, त्याच्याकडे वेब, फेसबुक, यूट्यूब, व्हॉट्सॲप असतात, असे मोबाईल त्यांना दिले नाही पाहिजेत. त्यांच्याकडे वेळोवेळी लक्ष दिलं पाहिजे. कारण आता आमच्याच एका मुलगा होता, लातूरला होता, तो खूप अभ्यास वगैरे करायचा. तो कर्मचारी लोकांचे पैसे काढून इकडून तिकडून पैसे काढायचा, त्याला द्यायचा, हे करायचा. आणि त्याला त्या ट्युशनच्या नेटच्या परीक्षामध्ये, ट्युशनमध्ये 600, 600 प्लस, 550 मार्क यायचे. परंतु आत्ता परीक्षा झाली आणि त्या परीक्षामध्ये त्याला 350च मार्क आले. तो इतका नर्वस झाला, त्याला एवढं म्हणजे वाईट वाटलं, कारण एवढ्या कष्टातून शिकवलं होतं, परंतु त्याचं चीज झालं नाही. त्याच्यामुळे पालकांनी विद्यार्थ्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आपला विद्यार्थी काय करतोय, काय बघतोय, कुठं फिरतोय, क्लासला जातोय का, त्या सर्व गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि असं जर म्हणजे वेळोवेळी जर लक्ष दिलं तर निश्चितच विद्यार्थी पण चांगला घडेल आणि पालकांना पण अशा संकटाशी लढण्याची वेळ येणार नाही.
अजून एक प्रश्न सर, कारण की तुम्ही शिक्षक आहात म्हणून तुम्हाला ते प्रश्न विचारायला, कारण की विद्यार्थ्यांना जे आता दहावी पास झाले विद्यार्थी, विद्यार्थी कन्फ्युज असतो, मी सायन्स घेऊ का आर्ट घेऊ, सायन्स घेऊ का आर्ट्स घेऊ, ते कसं त्यांनी निवडलं पाहिजे, सायन्स घ्यायचं का आर्ट्स घ्यायचं?
एक तर पालकांनी त्यांना स्वतंत्र दिलं पाहिजे. कसं असते, आता समजा एखादा पालक असतो, म्हणजे थोडं शिकलेला असतो, त्याला वाटतं नाही नाही सायन्सलाच गेला पाहिजे, नाही नाही कॉमर्स घेतलं पाहिजे, आर्ट घेतलं पाहिजे. पण सगळ्यात महत्त्वाचा एक बेसिक पॉईंट आहे की त्या विद्यार्थ्याला काय जमते, विद्यार्थी कशामध्ये म्हणजे त्याला आवड आहे आणि त्या आवडीच्या त्याला ज्याच्यात आवड आहे तेच त्याच फॅकल्टीला किंवा त्याच साईडला त्याला घातलं पाहिजे. विनाकारण नाही नाही तू ते आर्ट चांगलं नाही किंवा कॉमर्स चांगलं नाही, तू सायन्स घे, परंतु त्याला ते जमत नसतं. आणि असं बोज म्हणून जर त्याच्यावर बळजबरीनं जर दिलं तर तो काही म्हणजे त्या क्षेत्रामध्ये किंवा त्या फॅकल्टीमध्ये सक्सेस होत नाही, मग तो नर्वस होतो आणि मग तो तिथं अयशस्वी ठरतो. त्याच्यामुळं मला असं वाटतं की पालकांनी त्यांना स्वतंत्र दिलं पाहिजे. आपण थ्री इडियट पिक्चर पाहिला, त्या थ्री इडियट पिक्चरमध्ये जी 3, 4, 5 मित्र असतात, परंतु त्यांना कुणाला फोटोग्राफीची आवड असते, कुणाला काही नवीन संशोधन करण्याची आवड असते, अशा वेगवेगळ्या आवड असते, परंतु पालकांनी त्यांना जबरदस्तीनं इंजिनिअरिंगला टाकलेलं असतं. मग तो त्याच्यामध्ये सारखा फेल होतो, फेल होतो. मग ते असं आहे की ते विद्यार्थ्याची आवड काय, विद्यार्थ्याला काय आवडतं हे आपण बघितलं पाहिजे. एवढंच मी या प्रसंगी आपल्याला सांगेन.
मात्रे सरांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी अतिशय खूप छान असं मार्गदर्शन केलेलं आहे सर. कारण की आता तर नुकतीच दहावी आणि बारावीचे एक्झाम झाल्यात, विद्यार्थी कन्फ्यूज असतात आणि पालकही कन्फ्यूज असतात आणि तुम्ही सर्व प्रश्नाचे उत्तर याच्यामधून दिले. आता हे उत्तर दिल्यामुळं मला नाही वाटत की आता कुठला एखादा प्रश्न राहिलाय. आणि खूप छान या विषयावर आपण मार्गदर्शन केलं आपल्या वाढदिवसानिमित्त, त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
धन्यवाद.